नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आघाडीत बिघाडी, पून्हा ठाकरे गटाचा स्वबळाचा नारा. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आघाडी होत नाही, कार्यकर्त्याला संधी हवी असते असं म्हणत संजय राऊत यांनी आगामी निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा दिलाय. संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते खूप असतात, त्यांना संधी हवी असते. आघाड्या ह्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत होत असतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रत्येक जण आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न करतो. नाशिकच्या सर्व जागा आम्ही लढाव्यात अशी आमची इच्छा असल्याचं विधान ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले. मुंबई महापालिकेची पाच वर्षाची मुदत सात मार्च दोन हजार बावीस रोजी संपली. राज्यात सत्तेत आलेल्या त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सरकारनं पालिकेच्या प्रभागात रचनेत बदल केला. प्रभाग संख्या दोनशे सत्तावीस ऐवजी दोनशे छत्तीस करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीनंतर आघाडी सरकार कोसळलं. त्यानंतर शिंदे यांच्या सरकारनं प्रभाग संख्या दोनशे सत्तावीस केली. याविरोधात आक्षेप घेत ठाकरे गटाकडून उच्च न्यायालयात आवाहन देण्यात आलेलं आहे. मात्र न्यायालयानं सरकारचा निर्णय कायम ठेवला, त्यामुळे ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असतात आणि प्रत्येकाला संधी हवी असते. त्याच्यामुळे लोकसभा आणि विधानसभा फार तर अशा आघाड्या होतात. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येकजण आपापली ताकद आजमावण्याचा प्रयत्न करत असतो.
शिवसेना एकत्र लढणार?
पाहू ना आम्ही, आमची अशी भूमिका आहे की आम्ही या इकडल्या सर्व जागा लढाव्यात नाशिकच्या.